नमस्कार, मी शिवानी. पुणे प्राईम टॉप टेन मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पुण्यातील वारजेमध्ये खड्ड्यात पाणी जमा झालेले असताना त्यात काँक्रीट टाकून खड्डा बुजवण्याचा उद्योग ठेकेदाराला चांगलाच भोवला आहे. काम करणाऱ्या ठेकेदाराला महापालिकेने एक लाख रुपयांचा दंड ठोठावला असून चुकीच्या पद्धतीने केलेला रस्ता उखडून टाकून तेथे नव्याने रस्ता करण्याचे आदेश दिले आहेत. काही दिवसांपूर्वी पाण्यातच खड्डा बुजवण्याचे काम करत असतानाचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला होता. चाकण औद्योगिक वसाहत आणि परिसरात विद्युत रोहित्रातील तांब्यांच्या तारा चोरणाऱ्या टोळीच्या चाकण एमआयडीसी पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. या टोळीकडून तीनशे चाळीस किलो वजनाच्या तांब्याच्या तारा, पाच लाख रुपये किमतीची गुन्ह्यात वापरलेली एक चारचाकी आणि पाच दुचाकी असा सुमारे आठ लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. गेल्या काही दिवसांपासून चाकण परिसरात विद्युत रोहित्रांमधील तांब्यांच्या तारा व पट्ट्या चोरीला जाण्याच्या घटना सतत घडत होत्या. चाकणच्या वाहतूक कोंडीच्या समस्येबाबत तसेच चाकण तळेगाव शिक्रापूर आणि पुणे नाशिक महामार्गावरील वाहतूक कोंडीबाबत राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज एक ऑगस्टला मुंबई येथे बैठक घेतली आहे. वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी चाकण तळेगाव शिक्रापूर तसेच पुणे नाशिक महामार्गावरील अतिक्रमणे काढून रस्त्याची रुंदी वाढवण्यात यावी असे निर्देश संबंधित अधिकाऱ्यांना दिले आहेत. गेल्या काही दिवसांपासून पुण्यात होत असलेल्या मुसळधार पावसामुळे पुणे जिल्ह्यातील सर्व पर्यटन स्थळांवर बंदी घालण्यात आली होती. परंतु पुण्यात सध्या पावसाने विश्रांती घेतली असल्यामुळे पर्यटन स्थळांवर लागू करण्यात आलेले जमावबंदीचे आदेश आज एक ऑगस्टपासून शिथिल करण्यात आले आहेत. पर्यटन स्थळांवर पर्यटकांची गर्दी वाढून कसलीही दुर्दैवी घटना घडू नये याकरिता आता स्थानिक परिस्थिती पाहून संबंधित प्रांताधिकारी यांनी प्रतिबंधात्मक आदेश काढावेत असे आदेश पुण्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांनी दिले आहेत. तक्रारदाराकडून एक लाख सत्तर हजार रुपयांची लाच घेताना दिघी पोलीस स्टेशन येथील पोलीस हवालदाराला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून रंगेहात पकडण्यात आले आहे. अमोल जाधव असे लाच घेणाऱ्या हवालदाराचे नाव आहे. लाच मागितल्यावर तक्रारदाराने याची माहिती लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला दिली होती. एकतीस जुलैला हवेली तालुक्यातील आळंदी विश्रांतवाडी रोडवरच्या अंबा चौक येथे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सापळा रचून पोलीस हवालदाराला लाच घेताना रंगेहात पकडले. वाघोलीतील बकोरी फाट्यावरील जय महाराष्ट्र खाऊ गल्लीत तिघांनी एका तरुणावर कोयत्याने हल्ला केला आहे. अठ्ठावीस जुलैला ही घटना घडली असून या हल्ल्यात तरुण गंभीर जखमी झाला आहे. विशेष म्हणजे हल्ल्यानंतर तरुणांनी मारहाणीचा व्हिडिओ तयार करून तो सोशल मीडियावर शेअर करत दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला.
प्रमोद देशमुख असे जखमी झालेल्या तरुणाचे नाव असून या प्रकरणी संतोष जाधवसह चार जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुणे महापालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकाने हडपसरमधील काळे पडळ येथे कारवाई केली आहे. एकतीस जुलै रोजी सकाळी अकरा वाजता पीएमसीच्या अतिक्रमण विरोधी पथकाने वाहन धुण्याचे केंद्र आणि एक दुकान जमीनदोस्त केले. मात्र पुणे महानगरपालिका कायदेशीर उत्पन्न मिळवण्यासाठी मध्यमवर्गीय व्यक्तींना अन्यायकारकपणे लक्ष्य करत असल्याचा आरोप दुकान मालकांनी केला आहे. भटक्या कुत्र्यांना जेवण देत असताना एका ज्येष्ठ नागरिकाला बेदम मारहाण केल्याची घटना सोमवारी एकोणतीस जुलैला सकाळी कोरेगाव पार्क येथील मंगलदास रस्त्यावरील मोर्या सोसायटीजवळ घडली आहे. या प्रकरणी कोरेगाव पार्क पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. सायमन विरम असे जखमी झालेल्या ज्येष्ठ नागरिकाचे नाव असून श्रीकांत गायकवाड असे गुन्हा दाखल झालेल्या संशयिताचे नाव आहे. पिंपरी शहरातील विविध भागांतील अनधिकृत बांधकामे, पत्राशेड, हॉटेल, पब आणि बारवर कारवाईस टाळाटाळ केल्याचा ठपका ठेवत अतिक्रमण निर्मूलन विभागाचे उपायुक्त आणि सहा क्षेत्रीय अधिकाऱ्यांसह नऊ जणांना नोटिसा दिल्या असल्याची माहिती अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे यांनी दिली आहे. तसेच नदीकाठच्या अतिक्रमणधारकांना अतिक्रमणे काढून घेण्याबाबत महापालिका प्रशासनाने सूचना देखील दिल्या आहेत. धान्य फुकट मिळत आहे, त्यामुळे तुमचे दागिने काढून ठेवा अशी बतावणी करत चोरट्याने महिलेचे दागिने हातचलाखी करत चोरून नेल्याची घटना घडली आहे. मंगळवारी तीस जुलैला दुपारी एक वाजण्याच्या सुमारास भोसरी येथे ही घटना घडली. सत्यभामा आढाव यांनी याबाबत भोसरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून पोलिसांनी दोन चोरट्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. पाहत रहा पुणे प्राईम न्यूज. धन्यवाद.